तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
यात्रा उत्सव उरुसात नागरिकांच्या आरोग्य सुरक्षिततेसाठी शिरोळ तालुका प्रशासन अलर्ट मोडवर. शिरोळ तालुक्यातील हसूर, शिवनाकवाडी आणि कुरुंदवाडीतील सैनिकी पॅटर्न शाळेत झालेल्या अन्नातील विषबाधेच्या घटनांनंतर शिरोळ तालुका प्रशासन आता नागरिकांच्या आरोग्याबाबत अलर्ट मोडवर आले आहे. यात्रा उत्सव, उरूस, सार्वजनिक समारंभ आदी कार्यक्रमांमध्ये नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतात. अशा मोठ्या कार्यक्रमांच्या ठिकाणी महाप्रसाद, विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल, हॉटेल्स, शीतपेये आदींचा लाभ नागरिक घेत असतात. त्यामुळे अशा ठिकाणी कोणत्या दक्षता घ्याव्या लागतील याबाबतच्या मार्गदर्शक सूचना देण्यासाठी शिरोळ येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीसाठी विविध गावातील ग्रामपंचायतींचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामविकास अधिकारी, यात्रा कमिटींचे सदस्य, तलाठी, मंडल अधिकारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी आदींना निमंत्रित करण्यात आले होते. उपस्थितांना तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांनी पाणी शुद्धीकरणासह विविध मार्गदर्शक सूचना दिल्या. अन्न भेसळ व औषध प्रशासनाच्या अधिकारी खाद्यपदार्थ, शीतपेय विक्रेत्यांनी परवाना घेणे बंधनकारक असल्याचे सांगत मागणी असल्यास अन्न व औषध प्रशासन यात्रा, उत्सव, उरूस, सार्वजनिक समारंभ आदी ठिकाणी तपासणी करेल असे सांगितले. यावेळी तहसीलदार अनिलकुमार हेळकर व गट विकास अधिकारी नारायण घोलप यांनी ग्रामपंचायत, यात्रा कमिटी आणि प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांनी दक्षता घेऊन काम करावे व आरोग्य विभागाच्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोर पालन करत नागरिकांच्या आरोग्य सुरक्षिततेसाठी दक्ष राहावे असे आवाहन केले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.